महाराज सांगतात, तो आमच्यासाठीच अवतार घेतोय. आम्हासाठी अवतार मत्स्य कूर्मादी सुकर, मत्स्य कूर्मादी सुकर, मत्स्य कूर्मादी सुकर. काय म्हटले महाराज? तो भगवान परमात्मा आमच्यासाठीच अवतार घेतोय. आम्हासाठी अवतार. आता देव भक्तांसाठी अवतार घेतो. किती अवतार घेतो हो? अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू, कनवाळू कृपाळू दीना लागी उद्धरणे. हो हो, अनंत अवतार घेतो भगवान परमात्मा. त्याच्यातही 24 सांगितलेले आहे आणि त्याच्यातही आणखी फक्त दश अवतारच मुख्य सांगितले. कोणते कोणते? आता फक्त नाव सांगतो. कोणते कोणते? मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध, कली. किती झाले? म्हणा कोणी मोजले. परत सांगतो. मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध, कली. बोला नक्की? हा, 9 झाले. परत सांगू का? मोजा दमाने सांगतो. मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध, कली. मोजले का? नक्की झाले ना? कोणते कोणते? होऊन जाऊ द्या. चला, मत्स्य पहिला अवतार सांगितलाय. कोणता? मत्स्य अवतार. भगवान परमात्म्याने पहिला अवतार कोणता घेतलाय? मत्स्य अवतार घेतलाय. आणि हा मत्स्य अवतार कोणासाठी घेतलाय? बोला. मत्स्य अवतार हा सत्यव्रत राजासाठी घेतलाय. कारण सत्यव्रत राजा हा भगवान परमात्म्याचा एकनिष्ठ भक्त होता. कथा बघा असा आहे, अगदी शॉर्टकट मध्ये सांगतो, आपल्याकडे वेळ कमी आहे. सत्यव्रत राजा भगवान परमात्म्याचा एकनिष्ठ भक्त होता आणि तो रोज गंगेवरती स्नानाकरता जायचा आणि स्नान झाल्यानंतर काय द्यायचा? सूर्याला अर्घ्य द्यायचा. पण एके दिवशी त्या अर्घ्य देत असताना त्याच्या ओंजळीमध्ये त्या पाण्यामध्ये छोटासा मासा आला. त्याने तो खाली सोडणार तेवढ्या तो मासा बोलू लागला. सत्यव्रत राजाला सांगितलं, हे राजन, मला खाली सोडू नको. मला जर खाली सोडलं तर मोठाले मासे मला गिळंकृत करतील, मला मारून टाकतील, मला खाली सोडू नको. राजाला ते आश्चर्य वाटलं, कारण बोलणारा मासा पहिल्यांदाच. आता बोलणारा कावळा आलाय बघा, तुम्ही पाहिला असेल बोलणारा कावळा, आता बोलणारा मोर, आता काय काय बोलणार आहे तर काय माहिती, काय काय पाहावं लागतं काय कळत नाही मला. चला, तो बोलणारा मासा होता, तो माशाने सांगितलं मला सोडू नको, मला जर पाण्यामध्ये सोडलं तर मला मोठाले मासे गिळंकृत करतील. त्या राजाला थोडंसं आश्चर्य वाटलं, म्हणून त्या राजाने काय केलं, तो मासा आपल्या कमंडलूमध्ये ठेवला आणि घरी घेऊन आले. घरी घेऊन आल्यानंतर घरी येऊस तर तो छोटा मासा कमंडलू एवढा झाला. मग राजाने हौदा ठेवला, तो हौदा एवढा झाला.
राजाने तलावात ठेवला, तलावा एवढा झाला आणि मग राजाने तो मासा घेतला आणि समुद्रामध्ये नेऊन सोडला. तर समुद्रामध्ये सोडल्यानंतर तो मासा समुद्र एवढा झाला. आता वेळ कमी असल्यामुळे लवकर झाला बरं का, नाहीतर तो मोठा कथा भाग आहे. समुद्रामध्ये सोडल्यानंतर समुद्र एवढा तो मासा झाला आणि मग राजाला लक्षात आलं की हा मासा नाही, ही कोणती तरी अद्भुत शक्ती आहे. राजाच्या लक्षात आलं, हात जोडले आणि सांगितलं, हे देवा, हे भगवंता, मला मूळ स्वरूपामध्ये दर्शन द्या. आणि मग भगवान परमात्म्याने चतुर्भुज रूपामध्ये सत्यव्रत राजाला दर्शन दिलं. मग हा अवतार कोणासाठी घेतला? कोणासाठी? तांबडे महाराजासाठी? मग राजासाठी. पण कोणता राजा? गेलं डोक्यावरून. सत्यव्रत राजासाठी भगवान परमात्म्याने पहिला अवतार घेतला. बरं, पहिला अवतार आहे मत्स्य, कूर्म. दुसरा अवतार कोणता आहे? कूर्म म्हणजे कासव. कासव हा अवतार भगवंताने कोणासाठी घेतला? देवांसाठी घेतला. त्याचा पण कथा भाग सांगतो, ऐका. काय झालं? इंद्राची संपत्ती म्हणजे स्वर्गातली संपत्ती सगळी समुद्रामध्ये जाऊन पडली होती. आणि ती समुद्रामध्ये का पडली? आता तो ही कथा भाग लक्षात घ्या, तेव्हा ती कळल, तेव्हा लिंक लागल. ती संपत्ती का पडली? तर इंद्र आपल्या भाषेत निवडून आला होता, आपल्या भाषेत निवडून आला होता. आणि निवडून आल्यानंतर काय करतात? त्याची मिरवणूक काढतात. मग गुलाल, फटाके, आणखीन काय काय असते, <laughs> चला, आणखीन अनेक प्रकार असतात. आणि मग त्याची मिरवणूक चालली होती. त्यावेळेला सगळे देवी देवतांनी हिरे, माणिक, मोती, मोरांचे हार इंद्राला गळ्यामध्ये घातले. आता ऐरावत हा नावाचा हत्ती, त्याच्यावर बसून इंद्राची मिरवणूक चालली होती. सगळे देवी देवतांनी त्याच्या गळ्यामध्ये हार घातले होते. पण दुर्वास ऋषी मृत्यूलोकातून आले होते. आणि मृत्यूलोकामध्ये हार कशाचा आहे? फुलांचा हार आहे. ते मृत्यूलोकातून आले, फुलांचा हार घेऊन आले, इंद्राच्या गळ्यामध्ये घातला. पण इंद्राला त्याची लाज वाटली, कारण हिरे, माणिक, मोती, मोरांचे हार गळ्यामध्ये आणि हा काय फुलांचा, सुकलेल्या फुलांचा, खालून खालून वर येईपर्यंत ते फुलं सुकले होते. सुकलेल्या फुलांचा हार घातला म्हणून इंद्राने लगेच काढला, समोर काढला, डायरेक्ट लगेच काढला आणि हत्तीच्या सोंडेमध्ये टाकला. आता इंद्राला काढायचा होता, पण दुर्वास ऋषींना जरा थोडस बाजूला जाऊ द्यायचं ना, मग काढायचं ना. पण इंद्राला अहंकार झाला होता, कारण ती खुर्चीच असते ना महाराज, आणि खुर्चीला गळ चिटकलेला असतो. त्याला अहंकार झाला होता, मी राजा झालोय, म्हणून त्याने लगेच तो हार काढला, हत्तीच्या सोंडेमध्ये टाकला. आता हत्ती म्हणजे जनावर, याने काय केला, तो हार खाली टाकला आणि पायाने तुडवला. हे पाहिलं दुर्वास ऋषीनं. आता दुर्वास ऋषी होते महाराज, ते क्रोधिष्ठ होते, भयानक राग आला. दुर्वास ऋषीने काय केलं, हातामध्ये जी कमंडलू होता ना, तो कमंडलू घेतला, पाणी घेतलं आणि त्या इंद्रावर शिंपडलं आणि शाप दिला की हे इंद्रा, ज्या संपत्तीचा तुला गर्व झालेला आहे ना, ती सगळीच्या सगळी संपत्ती समुद्रात जाऊन पडल आणि सगळा स्वर्ग भकास झाला. एकाही देवाच्या गळ्यामध्ये फुटका मणी सुद्धा राहिला नाही, लक्ष्मीचा राहिला नाही, बरं का लक्ष्मी, कोणाचाच राहिला नाही. सगळा स्वर्ग भकास पडला. सगळं सोनं नाणं होतं ना, ते सगळीची सगळी संपत्ती समुद्रामध्ये जाऊन पडली. आता सगळी संपत्ती समुद्रामध्ये जाऊन पडल्यानंतर ती संपत्ती आता परत मिळवायची, मग काय केलं पाहिजे? मग त्या ठिकाणी ब्रह्मदेवाकडे गेले, भगवान शंकराकडे गेले आणि मग शेवटी भगवान विष्णूकडे गेले. भगवान विष्णूने सांगितलं, ती जर संपत्ती तुम्हाला पुन्हा प्राप्त करून घ्यायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? समुद्र मंथन करावं लागेल. मग काय करावं लागेल समुद्र मंथनाकरता? मग समुद्र मंथन करण्याकरता आजी काय काय लागतं? रवी लागते, अजून दोर लागतो. मग आता रवी, आता समुद्र आहे, मग रवी कोणती पर्वताची रवी केली? कोणत्या? मेरुमंदार पर्वताची रवी केली आणि वासुकी नावाच्या सर्पाची दोरी केली. एका बाजूने दानव आणि एका बाजूने देव आणि चाललं समुद्र मंथन. पण ते रवी सोडल्यानंतर डायरेक्ट तळाला जायची, कारण समुद्र आहे आणि ती मेरुमंदार पर्वताची रवी सोडल्या सोडल्या डायरेक्ट तळाला जायची आणि चिखलामध्ये गुंतून बसायची, फिरतच नसायची. आणि मग पुन्हा देवाकडे गेले, देवाची प्रार्थना केली. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगव्यापका जनार्दना आनंद घना अविनाशा. देवाची प्रार्थना केली, देवा रवी गुंतून बसते. आणि मग काय केलं महाराज? भगवान परमात्म्याने सांगितलं, काळजी करू नका, मी तुमच्यासाठी अवतार घेतो. मग कोणाचा अवतार घेतला? कासवाचा अवतार घेतला. आता तो कासव म्हणजे फार विशाल मोठा कासवाचा अवतार घेतला आणि भगवंतानी आपल्या पाठीवरती तो मेरू मंदर पर्वत म्हणजे ती रवी पाठीवर घेतली आणि मग त्या ठिकाणी मंथन झालं. आता मला सांगा, कासवाची पाठ कशी असते आजी? मऊ असते, कडक असते. हातोडा घातला तरी फुटत, घालण्याचा प्रयत्न करू नका, एवढी कडक असते. म्हणून मेरू मंदर पर्वत आपल्या पाठीवर घेतला आणि मग समुद्र मंथन झालं. मग त्याच्यातून 14 रत्न निघाले. मग सगळे रत्न आपल्याला पाहिजे नाही, म्हणजे पुन्हा त्या ठिकाणी संपत्ती त्यांना प्राप्त झाली. म्हणून भगवान परमात्म्याने हा अवतार मत्स्य कूर्म अवतार हा कशासाठी? सगळ्या देवांसाठी घेतला. मत्स्य कूर्म वराह. आता बघा बरं का, एका एका अवतारामध्ये थोडस फिल्टर केलं देवाने. पहिला अवतार देवाने कशासाठी घेतलाय? सत्यव्रत राजासाठी. पण पहिला अवतार कसा आहे? पाण्याशी एकनिष्ठ. पाण्यातून मासा बाहेर काढल्यानंतर फक्त 2च दिवस राहतो आहे ना?
हा, 2 दिवस राहतो का? पाण्यातून मासा काढला की लगेच प्राण सोडतो. आणि या ठिकाणी भगवंताने तुम्हा आम्हाला शिकवण दिली बर का. पाण्यातून म्हणजे एकनिष्ठता कशी असावी, मासा पाण्याशी कसा एकनिष्ठ आहे, मासा पाण्यातून बाहेर काढल्यानंतर लगेच प्राण सोडतो, त्याप्रमाणे माझ्या भक्तांनी माझ्याविषयी त्या ठिकाणी माझ्याशी एकनिष्ठ पाहिजे. असा त्या माशाप्रमाणे एकनिष्ठ जर असेल तर नक्कीच त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, हे भगवंतांनी दाखवून दिलंय. म्हणजे मत्स्य कूर्म वाराह म्हणजे प्रत्येक अवतारामध्ये थोडे थोडे चेंज करत आलाय भगवान परमात्मा. बघा, मत्स्य अवतार फक्त पाण्याशिवाय राहू शकत नाही. मत्स्य कूर्म अवतार पाण्यातही राहतो, जमिनीवर पण राहतो. मत्स्य कूर्म वराह, हा वराह डायरेक्ट जमिनीवरच राहतो. मत्स्य कूर्म वराह नृसिंह, माणसाचं शरीर आणि सिंहाचं मुंडकं, अर्धा माणूस आणि अर्धा पशु. मत्स्य कूर्म वराह नृसिंह वामन, पूर्ण शरीर माणसाचं आहे पण मुंडका आहे का नाही. वामन परशुराम, परशुराम पूर्ण शरीर माणसाचं आहे पण अतिशय क्रोधिष्ठ. राम, प्रभू रामचंद्र पूर्ण शरीर माणसाचंच आहे पण राम नेमकी आयुष्यातच असताय. आणि मग आठवा अवतार सांगितलाय कोणाचा? भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा. कसा आहे पूर्ण अवतार राम आणि कृष्ण. आता पूर्ण अवतार प्रभू रामचंद्रांचा आहे आणि परिपूर्णोत्तम अवतार भगवान श्रीकृष्णाचा आहे. कारण पूर्ण अवतार म्हणजे काय? जसं वाल्मिकी ऋषीने लिहिलं तसंच काय करावं लागलं? वर्तुनी दाविल नामा म्हणे बोलिले वाल्मिकी. जसं वाल्मिकी ऋषीने लिहिलं. मला सांगा, रामावतारामध्ये भगवान प्रभू रामचंद्राकडे सामर्थ्य नाही का? शक्ती नाही का? सगळं आहे, पण स्वातंत्र्य नाहीये. त्याला म्हणतात पूर्ण अवतार. मग परिपूर्णोत्तम अवतार कोणाचा? श्रीकृष्णाचा. गर्गाचार्यांनी वर्णन केले, परिपूर्णतम साक्षात श्रीकृष्ण हा अन्य एवही. मग परिपूर्णत्व म्हणजे काय? एका कामाकरता येऊन जो कोट्यावधी काम करतो त्याला म्हणतात परिपूर्णतम. मला सांगा, भगवान परमात्म्याने कृष्ण अवतारामध्ये किती लीला म्हणू आपण बाबा, किती लीला केल्या किंवा त्या खोड्या म्हणून किती खोड्या केल्या हो? त्या गवळणी आल्या, अवघ्या मिळून गवळणी देती यशोदे गाराणी, खावणी दही दूध तूप लोणी फोडिली अवघी वरजणी. दुसरी आली धावत, म्हणे ग बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी दोन्हीची गाठ देवणी. तिसरी आली धावत, म्हणे ग बाई काय केली मास, मुखाशी मुख चुंबन देत गळ्यामध्ये हात घालीत, हे गे बाई आम्हासी पावेना, यशोदे बाळ तुझा काना पोटभरी सोसो धिंगाणा. ये गवळण तर आली आणि म्हणू लागली, काय म्हणू लागली? यशोदे कृष्णासी सांगावे, गोकुळी राहावे का जावे गोकुळे, राहावे का जावे, अवघ्या मिळोनी कंसारी, कंस होत्या मथुरे बाजारी. उभा कृष्ण वाटेवरे, गोकुळी राहावे का जावे. हो. तुम्हाला तांबडं फोडायचंय का? गवळणी म्हणू लागल्या, यशोदे एकतर तुझ्या कार्ट्याला काहीतरी सांग, नाही तर आम्हाला तरी गोकुळ सोडायला सांग. शेवटी गवळणी थकल्या आणि थकून म्हणू लागल्या. काय म्हणू लागल्या? लाडका हा कान्हा बाई तुझा तुला गोड वाटे, याच्या खोड्या सांगू किती, महिपत्र सिंधू वाटे. याच्या खोड्या लिहून काढण्याकरता पृथ्वीचा कागद केला, समुद्राची शाई केली, कल्पतरू वृक्षाची लेखणी केली आणि लिहायला कोण बसवली? अंगणवाडीची मास्तरी. काय होणार आहे महाराज? अरे विद्येची देवता सरस्वती माता बसवली तरी पण समुद्राची शाई आटून जाईल, कल्पतरू वृक्षाची लेखणी झुजून झिजून झुगळून संपून जाईल, लिहिणारी सरस्वती मातेचा हात गळून जाईल, पृथ्वीचा कागद संपून जाईल, पण याच्या खोड्या तशाच राहतील. का? कारण याचा अवतार कसा आहे? परिपूर्णतम साक्षात श्रीकृष्ण हा अन्य एव हि एक कार्यार्थमागत्यम कोटी कार्यम चकारः. एका कामाकरता येऊन जो कोट्यावधी काम करतो त्याला परिपूर्णतम अवतार असं म्हणतात. म्हणून तो भगवान परमात्मा, भगवंताचे मी तुम्हाला 10 अवतार सांगितले, त्याच्यातही 6 प्रकार केले. कोणते कोणते? फक्त नाव सांगतो. अंश अंशांश आवेश कला पूर्ण पूर्णतम. किती झाले? झाले का? कोणते कोणते? चला, हे 6 प्रकार सांगितले, त्याच्यातही 2च अवतार पूर्ण सांगितले, राम आणि कृष्ण. त्याच्यातही परिपूर्णतम अवतार भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आला कितव्या महिन्यात? 8व्या महिन्यात. बरं, कितवा जन्माला आला? क्रमांक कितवा देवाचा? 8वाच आहे. आणि तिथी कोणती आहे? अष्टमी आहे. म्हणून त्या परमात्म्याला आठवायचं आहे. मग आठवा त्याला. कसा आठवायचा? गोपाल कृष्ण भगवान की स्वागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा,
स्वागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा,
हे स्वागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा,
स्वागतं कृष्णा, स्वागतं कृष्णा.
स्वागतम सुस्वागतम कृष्णा. स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा.
स्वागतं कृष्णा, सुस्वागतं कृष्णा.
गोपाल कृष्ण भगवान की.